गोंदिया जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यात महिला पुरुष कबड्डी स्पर्धेसाठी प्रसिद्ध असलेल्या भजेपार चषक स्पर्धेला सुरुवात झाली आहे. भजेपार गावात मागील दहा वर्षापासून सूर्योदय क्रीडा मंडळाच्या वतीने आंतरराज्यीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन केले जात असून या कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे खासदार अशोक नेते यांच्या हस्ते करण्यात आले. दूरदूरून कबड्डीचे सामने बघायला येणाऱ्या प्रेक्षकांना आरामात बसून बघता यावे यासाठी बांबूच्या साहाय्याने सुसज्ज गॅलरी खास व्यवस्था प्रेक्षकांकरिता करण्यात आली असून काही भाग महिलांसाठी राखीव ठेवण्यात आला होता. या कबड्डी स्पर्धेत महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड राज्यातील खेळाडू सहभागी झाले आहेत.
नासिक की ओर से और क्या लिया है सीधे साइड में और ये पहली रेड और निश्चित रूप से यहाँ एक या पॉइंट लेता हुआ जो कि वंदनाताई काळे इनकी ओर से और श्यामलाजी दोनों दोनों कृषि केंद्र सांगितलं इनकी ओर से एक एक की बराबरी पे माननीय यहाँ प्लेयर यहाँ पे अवेलेबल है और तीन नंबर पर
स्वदेशी खेळांना चालना मिळावी आणि ग्रामीण भागातील आणि प्रामुख्याने आदिवासी बहुल क्षेत्रातील जे होतकरू खेळाडू आहेत यांना कुठंतरी संधीचं सोनं करता यावं आणि खेळाच्या दुनियेमध्ये त्यांचं करिअर घडावं यासाठी आम्ही मागील बारा वर्षापासनं भजेपार चषक या नावाखाली महा महिला आणि पुरुष कबड्डीचा महासंग्राम भरवतो. आणि या भजेपार चषकमध्ये फक्त महाराष्ट्रात नव्हे तर छत्तीसगड, मध्य प्रदेश, यू पी, हरियाणा, ओरिसा, राजस्थान आणि देशाच्या विविध कोपऱ्यातून विविध संघ येतात. त्यामुळं मोठमोठ्या संघ आणि नॅशनल प्लेयर यांची जी खेळाची शैली आहे ही बघून आपल्या गावातील, आपल्या परिसरातील खेळाडूंची जी शैली आहे त्यांच्या एक संधीचं सोनं करण्यासाठी ते प्रयत्न करतात आणि आपल्या क्षेत्रातून एक खेळाडू घडतात. त्यासाठी आमचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. मागील या भजेपार चषकच्या बारा वर्षामध्ये आपल्या भजेपारमध्येच जवळपास अठरा खेळाडू राज्यस्तरावर पोहोचले आहेत आणि लवकरच राष्ट्रीय स्तरावर सुद्धा आपल्या परिसरातील खेळाडू जावेत असा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
मी भजेपार इथे महिला पुरुष या कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी मी आलेलो होतो. या ठिकाणी या कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. आता खेळाडू दूरदूरून आलेले आहेत या ठिकाणी. खरं म्हणजे भजेपार ग्रामवासियांचं, विशेषतः या ठिकाणचे सरपंच बहेकार यांचं मी मनापासून अभिनंदन करेल की त्यांनी अतिशय चांगलं, उत्कृष्ट आणि चांगला चांगले कार्यक्रम, उपक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला आहे. म्हणजे हे कबड्डी स्पर्धाच नव्हे तर त्यांनी आपल्या भाषणातून सांगितले की विद्यार्थ्यांसाठी एक चांगला अभ्यास वर्ग या ठिकाणी राबवून जवळजवळ चाळीस विद्यार्थी या ठिकाणून ला या ठिकाणून नोकऱ्या लागलेल्या आहेत. शिवाय स्वच्छता अभियान असेल किंवा अन्य उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. त्यामुळे भजेपार वासियांचं आणि ग्रामपंचायतच्या सरपंच यांचं मनापासून मला अभिनंदन करावं लागेल.
मोबाईलच्या दुनियामध्ये माझा तरुण पोरगा कुठेतरी हरवला होता आणि त्या तरुण मुलांची प्रकृती सुदृढ राहावी, चांगली राहावी म्हणून भजेपार येथील सरपंच चंद्रकुमारजी बहिकार आणि त्यांची पूर्ण टीम यांच्या नेतृत्वामध्ये महिला आणि पुरुष अशा प्रकारे कबड्डीच्या स्पर्धा ठेवून पुन्हा या देशाला तरुण करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. म्हणून मी मनापासून आपल्या या भजेपार येथील सरपंच आणि त्यांची पूर्ण टीम यांना खूप खूप शुभेच्छा देतो. अशा प्रकारचे कार्यक्रम यांनी हाती घ्यावा आणि निश्चितच आमचासुद्धा सहभाग या ठिकाणी असतो, भविष्यातही आमचा सहभाग या ठिकाणी असेल. याहूनही अधिक चांगला कार्यक्रम करता आला तर त्यांनी करावं.